महापालिकेच्या मिरज हायस्कूलमध्ये बोगस लोककला प्रमाणपत्र व चित्रकला परीक्षा गैरकारभार प्रकरणी मुख्याध्यापकावर कारवाईची मागणी जिल्हा संघर्ष समितीने केली आहे. मिरज हायस्कूलमध्ये तीनशे चोपन्न मुलांची सरकारी चित्रकला ग्रेड परीक्षेसाठी सरकारकडे रीतसर नोंदणी न करता प्रत्यक्षात सदरच्या ग्रेड परीक्षेसाठी नियमानुसार साठ रुपये सरकारची नोंदणी फी असताना सदरच्या विद्यालयातील क्लार्क आणि मुख्याध्यापकांनी सदरच्या परीक्षेसाठी सहभागी होऊ इच्छिणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याकडून सक्तीने तीनशे रुपये प्रमाणे तीनशे चोपन्न विद्यार्थ्यांच्याकडून एक लाख सहा हजार दोनशे रुपये वसूल केले. मात्र सदरच्या परीक्षेसाठीची शासनाने निर्धारित केलेली परीक्षा फी शासनाकडे योग्य वेळेत जमा केलीच नाही. त्यामुळे सदरच्या परीक्षेस बसण्यासाठी मुलांना शासनाकडून परवानगी मिळाली नाही. यावर सदरच्या शाळेतील मुख्याध्यापकांनी आणि संबंधित क्लार्कने एक शक लढवली. त्यांनी सदरच्या परीक्षेची एक प्रश्नपत्रिका मिळवून तिच्या झेरॉक्स प्रती काढून त्या मुलांना देऊन त्यांची सदरची परीक्षा अनाधिकृतपणे घेतली. मात्र अशा मुलांना ते पास झाल्याचे दाखवल्यानंतर सुद्धा सरकारकडून मिळाले नाही. सदरची ग्रेड परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना दहावीच्या परीक्षेत अधिकचे सात गुण मिळतात. त्यामुळे पुढील शिक्षणासाठी प्रवेश घेताना त्यांना त्याचा अधिक फायदा होतो. मात्र मिरज हायस्कूलच्या मुख्याध्यापकांनी चित्रकला परीक्षेत गैरकारभार केल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक व आर्थिक नुकसान झाले आहे. परीक्षा घेणाऱ्या संस्थेकडे चौकशी केल्यानंतर विद्यार्थी सदरच्या परीक्षेस बसलेच नसल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले. याबाबतची तक्रार पालकांनी महापालिकेच्या आयुक्तांच्याकडे विचार केली असतानाही मिरज हायस्कूलच्या लिपिकाला त्यांनी फक्त निलंबित केले आहे. मात्र या सर्व गोष्टींची जबाबदारी असलेल्या मुख्याध्यापकांच्यावर कोणतीही कारवाई त्या करण्यात आली नाही. कुणाच्या राजकीय दबावापोटी अशा प्रकारच्या भ्रष्ट आणि मुलांच्या भविष्याशी खेळणाऱ्या मुख्याध्यापकाला वाचवायचे काम चालू आहे? हा प्रकार साधारणपणे काही महिन्यापासून प्रसिद्धी माध्यमात गाजत असताना सुद्धा अगदी सोयीस्करपणे पालिकेचे आयुक्त याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. आणि आता तर महाराष्ट्र राज्याचे चित्रकला संचालनालय रद्द होऊन त्या जागी अभिमत युनिव्हर्सिटीची स्थापना स्वतंत्रपणे झाली असताना सुद्धा आकडे महाराष्ट्राचे ही स्वतंत्र अस्तित्वात आलेली चित्रकलेची युनिव्हर्सिटी सुद्धा का लक्ष देत नाही? कोणाच्या दबावाखाली आता मूग गिळून गप्प आहेत? नवीन स्थापन झालेल्या चित्रकला विषयाच्या या अभिमत युनिव्हर्सिटीला त्यांच्यात होत असलेल्या या भ्रष्टाचाराचे निवारण करता येत नसेल किंवा त्यांना त्याच्याकडे लक्ष द्यायला वेळ नसेल तर त्यांनी राज्याची ही अभिमत युनिव्हर्सिटीज रद्द करावी असं आता पालकवर्गांच्याकडून आग्रहाने बोललं जात आहे. आता तरी महाराष्ट्रात चित्रकला कला विषयासाठी स्थापन झालेली अभिमत युनिव्हर्सिटी याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन मुलांच्या भविष्याशी खेळणाऱ्या संबंधितावर योग्य ती क कारवाई करणार आहे की नाही, अशी आता संबंधित विद्यार्थ्यांच्या पालकांच्याकडून संतप्त प्रतिक्रिया होत असताना दिसून येत आहे.